शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक. शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली गणेशोत्सव, ईद व इतर सण उत्सवानिमित्त शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी गणेश मंडळ पदाधिकारी, नगरपंचायत व वीज वितरण कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत डीजे व लेझर लाईटवर कायदेशीर बंदी असल्याने तसेच आढळल्यास कठोर दंडात्मक कारवाई होईल असे पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी स्पष्ट केले. तसेच मंडळांनी सीसीटीव्ही बसवावेत, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा व धार्मिक भावना दुखावणार नाही अशी गाणी वाजवावीत असं आवाहन करण्यात आले आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
मीटिंग या ठिकाणी घेण्यात आली. शिंदखेडा शहरामध्ये सत्तावीस तारखेपासून तर सहा सप्टेंबरपर्यंत गणेश उत्सव हा साजरा होणार आहे. त्याचबरोबर सहा तारखेला ईद ए मिलादसुद्धा आहे. हे दोन्ही सण या शिंदखेडा शहरामध्ये अत्यंत शांततापूर्ण साजरे व्हावेत या दृष्टिकोनातून या शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली. या ठिकाणी शिंदखेडा शहरातील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सामाजिक प्रतिनिधी, शांतता कमिटीचे मेंबर्स आणि विविध क्षेत्रातील लोक या ठिकाणी उपस्थित होते. या शांतता कमिटीमध्ये आपल्या शहरातील कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीचे अबाधित राहील या दृष्टिकोनातून सर्वांनी या ठिकाणी आपले मत व्यक्त केलेलं आहे.
येणारा उद्या पोळ्याचा सण, गणेश उत्सव तसेच ईद मिलाद हे शांततेत साजरे व्हावं या ठिका त्याकरिता शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची मीटिंग मीटिंग आयोजित केलेली होती. त्या ठिकाणी सर्व शांतता समितीचे सदस्य, सर्व जाती धर्माचे लोक तसेच गणेश उत्सवाचे अध्यक्ष, सदस्य, डीजेवाले सर्वांना या बैठकीला आमंत्रित केलेलं होतं. सर्वांना आम्ही सूचना दिलेल्या आहे की हा स्थापनेचा आणि विसर्जनाचा जो उत्सव आहे तो वेळेत साजरा करायचा आहे. दुसऱ्या धर्माचा अपमान होईल असं कुठल्याही प्रकारचं कृत्य केलेलं नाही, असं कोणीही करू नये असं सर्वांना अपमान सर्वांना आवाहन केलेलं आहे आणि ही मीटिंग संपन्न केलेली आहे.